नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट दहा ते पंधरा मिनिटमध्ये आलू मटार कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. तर हा आलू मटार मी प्रेशर कुकरमध्ये बनवला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही आणि अतिशय सोप्या पद्धतीने पण खूप छान चवीचा आलू मटार आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे साधारण दोन मध्यम आकारचे बटाटे त्यावरची साल काढून मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कापून घेतलाय आणि त्याच प्रमाणामध्ये इथे हिरवा वाटाणा आहे. बटाटा चिरून झाल्यानंतर पाण्यामध्ये टाकलाय आणि वाटाणासुद्धा सोबतीला घेतलाय, म्हणजे त्यांचं समप्रमाण आपल्याला घेता येईल. कुकरमध्ये ही भाजी बनवतोय तर कुकर ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेले. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेते म्हणजे तरी छान येईल. सोबतीला एक मोठा चमचा साजूक तूप याने चव छान येते, बटरही वापरू शकता. आता हे गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं घातलंय, दोन तेजपान घातले, दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीकसर चिरून सोबतीला दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेला आहे आणि छान आता कांदा आपल्याला हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदा की कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला ठेचलेलं आलं लसूण घालायचं आहे एक मोठा चमचा आणि अगदी त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत एखाद मिनिटासाठी मी परतून घेतलाय. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, जी की तिखट कमी आहे, रंगाला लाल आहे जास्त म्हणजे तरी छान येते, रंग छान येतो भाजीला. एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमच्यामध्ये गरम मसाला घातलाय आणि एक मोठा चमचा यामध्ये मी सब्जी मसाला घालते. तुम्ही कुठलाही आवडीचा मसाला घालू शकता किंवा किचन किंग मसालासुद्धा टाकू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा कसुरी मेथी टाकली आहे, भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर सर्व जे सुके मसाले आहेत ना अगदी मंद आचेवर आपल्याला छान परतून घ्यायचे. आणि त्यानंतर यामध्ये मसाले परतून झाले की दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहेत मी, किंवा तुम्ही मिक्सरला याची पेस्टसुद्धा करून घेऊ शकता. एकदा मिक्स करून घेतलं की यामध्ये भाजीसाठी चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण भाजीसाठी इथे मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मसाल्यातनं बघा तेल छान निघायला सुरुवात झाली आहे आणि अगदी परफेक्ट असा मसाला हा परतला सुद्धा गेला आहे. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला पाण्यामध्ये जो भिजवलेला बटाटा आणि वाटाणा होता तो सुद्धा मी टाकून घेतलेला आहे. पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचं, जास्त पातळ बनवायची असेल तर पाणी वाढवा टाकू शकता. जितकी आपल्याला भाजी हवी आहे ना तितकंच यामध्ये पाणी वापरायचं, अगदी एखाद वाटीभर पाणी वाढवा टाकायचं, नाहीतर जास्त पाण्याची गरज पडत नाही हा मटार किंवा बटाटा शिजण्यासाठी. तर मध्यम आचेवर ठेवून साधारण तीन शिट्ट्या याच्या मी करून घेणार आहे. आणि त्यानंतर कुकर थंड झालाय, तुम्ही बघितलं असेल शिट्टी झाली आहे, त्यातनं अजिबात तेल वगैरे काहीच बाहेर निघालेलं नाहीये. कुकर छान थंड होऊन दिलं, झाकण काढलं आणि बघा काय भारी रंग आलाय, तरीसुद्धा परफेक्ट आलेले आहे आणि चव म्हणाल तर अप्रतिम अशी ही आलू मटरची भाजी बनवून तयार झालेली आहे. पाहुण्यांसाठी बनवायचं असेल अगदी घाई गडबडीच्या वेळेला झटपट जर तुम्हाला भाजी बनवायची असेल ना तर ही रेसिपी परफेक्ट ठरू शकते. आणि मध्यम आचेवर बघा तीन शिट्ट्या केल्यानंतर सुद्धा बटाटा आणि वाटाणा अगदी परफेक्टली शिजला गेलेला आहे. हाय फ्लेमवर जर शिट्ट्या करायच्या असतील तर चार शिट्ट्या करा.
अगदी झटपट जर पूर्वतयारी झाली असेल ना, दहा मिनिटातच ही भाजी बनवून तयार होते. रेसिपी नक्की करून बघा, कशी झाली किंवा कशी वाटली हे कमेंट करून मला कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.